नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे दहा नऊ झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर आज बनती पनीरची भाजी. तर इकडे पनीरचे क्यूब्स काटून घेतले आपण. तर काही काही अन्वीनी कच्चेच खाऊन घेतले. तर बनतोय सकाळचा स्वयंपाक.
दीदीला तसंच आवडतं खायला.
हम्म. हे काय सुहान सुहाना पनीर मसाला टाकू राहिलो आपण. तर शिवम अन्वी रडत होता इकडे, तर बिस्किट मागितले होते यांनी. तर सकाळी नाश्त्याला पोहे केले तरी पण हा म्हणतो tasty ना काहीतरी टेस्टी द्या खायला.
Cream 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 cream
तर टेस्टी याला biscuit खायचे होते, तेव्हा शांत बसला, रडत होता केव्हाचा.
चल बॉम्ब बॉम्ब खेळू.
तर बॉर्बन बिस्किट खातोय आता.
Bomb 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 bomb.
bomb bomb. तर इकडे लावले कार्टून. तर हिची एक कटकट चालू होती की इकडे मी जे दुसरं बघत होतो तर म्हणते कार्टून लावून दे. तर कार्टून लावून दिले आता फायनली यांना.
आई नवीन ही नवीन लागली आता आपल्याकडे.
आता बसला शांत, आता बिस्किट दिले त्याला खायला, शांत बसला.
त्याला तेच लागत होतं.
तर मित्रांनो दोन तीन दिवस झाले व्लॉग टाकायला भेटला नाही, कारण तिकडे ना रेंजचा खूप प्रॉब्लेम होता आणि डाटा पण पुरत नव्हता. अपलोडिंगला टाकला का डाटा पूर्ण वाया जायचा, अर्धा अपलोड व्हायचं, नंतर डाटा पूर्ण वाया जायचा, पूर्ण पुन्हा अपलोड करण्यासाठी डाटा नवीन घ्यावा लागत होता. त्याच्यामुळे मी डाटा रिचार्ज एकोणतीस एकोणतीस रुपयाला दीड का दोन जी बी भेटतं, ते म्हटलं नको टाकायला, आपल्या इकडं आहे वायफाय, इकडंच डाउनलोड करू. तर मग घरी काही मी डाउनलोड नाही केलं, व्हिडिओ काढून ठेवले होते, पण नंतर काल टाकले बघा, दोन्ही एकदम टाकून दिले. तर व्हिडिओ कसे वाटले मला कमेंट करून सांगा. तर ही बॅग बांधायची अजून गाडीला. तर शिवम आम्ही आता इकडे बसले कार्टून बघत. सकाळी सकाळी खूप दोघं भांडणं करत होते, रडत होते. शेवटी आता दोघं शा शेजारी शेजारीच बसले शांत बिस्किट खात. भांडखोर दोघं, भांडखोर. तर काल अकोल्याच्या बाजारामधून मी पन्नासला तीन दीड किलो किती हां तीन किलो बटाटे आणले होते, पन्नासला तीन किलो. तर जास्त घ्यायला पाहिजे होते, म्हणजे ते शंभरचे तरी घ्यायला पाहिजे होते.
एवढंच घरी ठेवले मी.
हा एवढंच घरी ठेवले का?
एक दिवशी
एकच किलो ठेवले असेल, दोन किलो घेऊन आला असेल तू.
असं जाय ठेवले ना, असं जाय नाही करते, एवढे दिसत होते त्याच्यात.
हां का? हां हां का?
खाली मिरच्या होत्या वाटतं त्याच्यात थोडीशी.
मग निम्मे ठेवले असेल, निम्मे. भारी होते तीन किलो, अजून घ्यायला पाहिजे होते मी. उगाच एक तीनच किलो घेतले, अजून सहा किलो घ्यायला पाहिजे होते.
एवढे मोडे त्याला.
मग घरी तीन किलो राहिले असते, आपल्याला तीन किलो राहिले असते.
हा, मोडेच नाही जास्त टेस्ट बदल.
नवीन बटाटे थोडी मोड येते. मोड आले का खुडून टाकायचे राहते.
हा, तुमच्या नादात मी मीठ टाकलं काय ते परत टाकेल जाईन खरं.
माझ्या नादात काय मी काय तुला सांगितलं काय? तू तुझा स्वयंपाक, तुला कोण नादू राहिले?
आणि इकडे मला ना हातू राहिले बटाटे. म्हणजे नाही टाकलं.
तर चार दिवस सुट्ट्या झाले, आता जायचं आहे आजपासून कामाला. तर आज बारा वाजता जायचं आहे, बुकिंग केली बारा वाजता. बघू आता किती अर्निंग होते ते. तर दोन्ही दिवसाचे हजार रुपये तरी झाले पाहिजे, रविवार श शनिवार धरून हजारचं टार्गेट आहे. बघू आता. ठेवायला पण जागा नाही राहिली इथंच, बावल्यांनी मोकार गर्दी केली. बॅग ठेवतो इथं, तर बॅग ठेवतो फायनली. बॅग ठेवली आता. आता नेमकी जागा नाही बॉक्स पण ठेवायला. आता बावला परत ठेवतो इकडे. हे बावला आणि हे बावल्यावर जॅकेट झाडून घ्यायचं काम चालू आहे आता इकडे. आणि इकडे चालू आहे कार्टून. काय चालू आहे? राईम्स चालू आहे का? Ready pre school rhymes new show, new show आहे वाटतं.
पाय दिले पोळ्यानं सारखं
कुठं पाय दिलं आहे
मशहूर नाही आहे, नवीन लागलं आज.
मग? कोणतं आहे नवीन लागले ना आज? Ready to pre school now new show येतो. मस्त आहे का हे? आणि इकडे चालू आहे झाडून घ्यायचं काम. तर
आणि मग पाहिजे की बाई झाडे आलो मागे सारखं तुम्ही.
वीस एकवीस बावीस तेवीस चार दिवस सुट्टी आलेले आहे. तेवीस. तर केसाला तेल लावायचं बाकी आहे अजून. तर त्या दिवशीचे बोरं इथं आहे, तर अजून पिकून चालले. तर काय बनवायचं आहे काय माहिती.
तर मित्रांनो एवढे बोरं गोळा केले, पण एक आम्ही फक्त एक दोन खाल्ले, एवढे तुरट होते ते पुढे खाऊशीच वाटले नाही. बोरं खायची इच्छाच नाही झाली. आणि वाटाणे परत आम्ही काही खुडायला गेलोच नाही, तर वाटाणे खुडायला जायचं होतं पण वाटाणे पण नाही खुडले. तसंच आलो निघून घाईघाईत. तर घरी दोन तीन दिवस झोपच नाही आली, कारण घरी आपल्या मला गादीवर झोपायची सवय अशी पलंगावर, तर खाली तिथं खाली झोपायचं होतं, कारण आमचा पलंग आम्ही ना मोडून छपरामध्ये टाकला आहे. तर त्याला कलर करून मला ना वापरायला काढायचं आहे, पण त्याचा पाय तुटला आहे का काय झालं आहे काय ते बघावं लागणार आहे पहिल्यांदा.
पाय नाही तुटला, गज ते वरती नाही का त्या साईडला धरायचं तिथं
मग उभा नाही राहणार का ते?
उभा राहील पण ते गजने गेले.
हा का, तर गज निघलेला आहे, त्याचं गज वेल्डिंग करावं लागणार फक्त. आणि असे झोपच आली नाही म्हणजे मला दोन तीन दिवस. तर आज काल फायनली रात्री झोपलो मी, लवकरच झोप लागली मला. मी रात्री तर दहालाच झोपून गेलो, कारण मला ना दोन तीन दिवस झोपच झाली नव्हती. तर मग काल फायनली झोप झाली आता थोडीशी. तर आज मी खूप लेट उठलो होतो, साडेसात वाजता उठलो होतो मी आज झोपेतून.
हा, साडेसात आठ वाजता उठले.
उठेल होतो पण मी म्हणजे उठेल होतो पण मी आथरुणातून उठत नव्हतो, झोपूनच राहिलो होतो. आणि
साडेआठ उठले.
तिथं काय व्हायचं माहिती का प्रॉब्लेम, तर पांघरुणं ना आपरे होते, गोदाड्यात मला आपरे पडत होते. पाया पायापर्यंत घेतलं का तोंड उघडं राहायचं, तोंडावर घेतलं का पाय उघडे राहायचे, असं व्हायचं. तर मग त्याच्यामुळे मला झोप येत नव्हतं आणि खाली इतकं रुतायचं. असं म्हणलं एखादी गादी बिदी पाहिजे होती आणि चांगलं ब्लँकेट ब्लँकेट पाहिजे होतं. पण मला ती दोन तीन व्यवस्था करावं लागणार घरी गेल्यावर कधी कधी पांघरायला, तर नाही तर महिना लय झोपायच्या बेडा अवस्था आहे. रात्री मच्छर पण ताण देत होते, दोन तीन मच्छर येत होते सारखे सारखे. दोन मच्छर मारले तरी पुन्हा मच्छर यायला लागले, कसं काय यायला लागले ते समजले नाही. त्याच्यामुळे मला झोपच लागली नव्हती. आता झोप घेतली फायनली काल. आता मला ना काहीतरी व्यवस्था करावं लागणार घरी, थोडी झोपायची, म्हणजे झोपायला कम्फर्टेबल बनवावं लागणार आहे, नाही तर काय जाऊन काय उपयोग होणार नाही मला. तर आता परत शिवरात्रीला जायचं आहे घरी, तर पंधरा एक दिवसांनी पुन्हा घरी जायचं आहे.
काळजी पडले, तुला जायची काळजी पडले, झोप नाही होणार.
मग जत्रा जाणार आहे तर झोपायची काळजी नाही. तर कोणी पाहुणे बिहुणे आले तर गोदाड्या कमी पडायला बसल्या, गोदाड्या
पाहुणे नाही कोणी येणार, ताई येणार आहेत.
कोण म्हणे येणार आहे?
आत्या म्हणे.
हा का, तर पाहू आता जत्राला कमी कमी पडले तर थोडं एखादं ब्लँकेट घ्यावं लागणार मला एक्स्ट्रा.
हा.
पांघरायला घेऊन इकडूनच घेऊन जावं एक मोठा दोन तीन, नाही तर पाचशेवाले दोन घ्यावं मला वाटतं ते आहे ना, पाचशेवाले दोन घेतले ते बरोबर कम्फर्टेबल आहे, काहीच नव्हतं पुरत.
हम्म.
फायनली पनीरची क्यूब्स टाकले आता, आता दोन तीन स्वयंपाक मस्त व्यवस्थित. आता जेवायचं आणि निघायचं कामावरती. वाजले दहा वीस झाले आता, जेवायचं टाईम होईल साडे दहा वाजता, तर होईल चपात्या वगैरे दहा एक मिनटात, दहा पंधरा मिनटात, म्हणजे पावणे अकराला जेवण करू, निघू बारा वाजता कामावरती. तर हा विकेंडमध्ये का एकच दिवस काम केलं आहे फक्त. आता तीन तीस म्हणजे दोन दिवस राहिले शनिवार रविवार, तर दोन दोन एक हजारचं काम होईल या हप्त्यात फक्त. जे फ्लोटिंग पंधराशे फ्लोटिंग गोळा केली होती ती सगळी खर्च झाली, तर उरले साडेतीनशे रुपये. बघू साडेतीनशेमध्ये आता पेट्रोल पाणी वगैरे.
आणि उद्या हजार रुपये येतील. आता रूम भाडं पण येतं आहे, रेंट रेंट पण द्यावं लागणार आहे. तर रेंट वगैरे सगळं, वायफाय रिचार्ज वगैरे. आणि जत्राला पैसे उरते की नाही. पंधरा तारखेला जत्रा आहे, नेमकी फास्टमध्ये पैसे कमवावं लागणार आता. तर जत्रा नेमकी जत्रा आली आणि जत्रेला खर्चायला पैसे राहत नाही. आता जत्रेला नेमकी ना हजार एक रुपये तरी खर्चायला पाहिजे. यावेळेस काय एवढं खायचं प्यायचं नाही घ्यायचं आहे. हो आता काय घेऊ, हजार रुपयाचं आहे आपलं टार्गेट.
हजार मध्ये काय येतंय?
यावर्षी काय घ्यायचं आपल्याला? कढई
अरे
कढई घ्यायची, काय घ्यायचं आहे?
तवा घ्यायचा तवा.
तर यावर्षी तवा घ्यायचं ठरवलं आहे. तर तव्याला पाचशे रुपये ठेवू काढून. ओके, तर तवाच घ्यायचा फक्त, काही नाही टेन्शन नाही. तर इथं बनतोय स्वयंपाक अजून. एवढं पीठ काय बाजूला काढून ठेवले?
एक रात्री जास्त होतं म्हणून मी दोनच खाईन, याची एक खाईन.
मग बनवून ठेवायचे, म्हणजे काय बाजूला काय काढून ठेवायचं?
गरम गरम चपाती खायची.
हां.
शिजला असेल पण.
शिवम आणि इकडे रंगले टी व्ही पाहायला. शिवमने मस्त क्रीम क्रीम खाऊ राहिला. ते काहीतरी टेस्टी द्या खायला, काहीतरी टेस्टी द्या खायला. खाल्लं का टेस्टी? आणि आज संपलं बिस्किट पुडा, उद्या काय खाशील? हां खाय आता. तर शिवम सकाळी नाश्त्याला पोहे केले होते, पण शिवमने पोहे काय खाल्ले नाही. काहीतरी टेस्टी द्या खायला. त्याने एक बिस्किट पुडा का पाहिला होता, तोच मागत होता केव्हाचा, रडत होता सकाळपासून. तर शेवटी त्याला दिला. आता आता संपला. आता उद्या बघू काय टेस्टी मागवतो खायला. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.